बीडमधील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडचे एक एक भयंकर प्रकार समोर येत आहेत. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडने कशा प्रकारे दहशत पसरवली होती चे एक एक पुरावे समोर यायला लागलेत. अशामध्येच जितेंद्र आव्हाडाने सरपंच Bapu Andhale यांच्या हत्येबद्दल धक्कादायक व्हिडिओ सेंड केलाय. विशेष म्हणजे कशा प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडने सरपंचांना टार्गेट केले. अगोदर सरपंच Bapu Andhale यांना संपवलं, त्यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनाही संपवलं. पण वाल्मिक कराडचे कारनामे कधी बाहेर आले नाही. पण आता संतोष देशमुख यांच्या केसमध्ये वाल्मिक कराडचे चांगलेच पुरावे हाती लागलेत. सरपंच Bapu Andhale यांची हत्या झाली होती त्यावेळेस एक व्यक्ती तिथेच उभा होता आणि हा सर्व प्रकार त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिला. याशिवाय बापू आंधळेची हत्या करण्यासाठी वाल्मिक कराडने सांगितलं असं घटनास्थळी असलेल्या एका व्यक्तीने सांगितलं. या घटनेचं विशेष म्हणजे जेव्हा Bapu Andhale सरपंचांची हत्या झाली होती तेही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून, त्यावेळेस तिथे एक व्यक्ती होता तो म्हणजे mahadev gite. त्यावेळेस सरपंच Bapu Andhale यांच्यावरती गोळ्या झाडून हत्या केली. त्यावेळेस mahadev gite याला देखील 3 बुलेट लागल्या होत्या आणि हे सर्व mahadev गीतेच्या डोळ्यासमोर घडलं होतं आणि त्यांनी हे देखील ऐकलं होतं. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच mahadev gite आणि Bapu Andhale यांना संपवण्याचा प्लॅन बनवला होता आणि ही सर्व माहिती आमदार jitendra awhad यांनी ट्विट करून सांगितली आहे. अगोदर हॉस्पिटलमध्ये mahadev gite काय म्हणाले ते सविस्तर ऐका.
माझ्या घरी सोमनाथ सलगरे, Bapu Andhale, सुनील येवडे हे तिघजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापायावर पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा साहेब याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला 15-20 जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केली. फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. Bapu Andhale ओळखीचा दिसला म्हणून Bapu Andhale समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर Bapu Andhale माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितले वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा फड, राग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे, सोमनाथ सलगरे सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राग्याच्या हातात गन होती, गोट्याच्या हातात गन होती. ह्या तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात 3 बुलेट मला लागल्या. 3 बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये यांनी त्या मयत झालेल्या Bapu Andhaleला गोळ्या घातल्या, त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले आणि फरार होऊन गेले. जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना प्रतिउत्तर दिलं असतं. मी 3-3 बुलेट लागलेले असताना मला तिथं पडलो मी खाली, थोडंसं कोसळल्यासारखं झालं. स्वतःला कसं बसं सावरलं, तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो. इथून पुढे माझ्या व माझ्या जीवितास व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास वाल्मिक कराड व त्याचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून धोका आहे. इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितास काही झालं त्याचा सर्वस्व जबाबदार walmik karad हा असेल. ही घटना घडत असताना बबनभाऊ गीते हे माझ्या घरापाशी नव्हते किंवा या घटनेचा त्यांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते.
Walmik Karadने अगोदर सरपंच Bapu Andhale याची निर्घृणपणे गोळ्या झाडून हत्या केली. त्यावेळेस तिथं उपस्थित असलेल्या Mahadev Giteला देखील गोळ्या झाडल्या. पण या घटनेमध्ये mahadev gite हा व्यक्ती वाचला होता. एवढंच नाही तर 1.5 वर्षापूर्वी दुधाचे व्यावसायिक असणारे महादेव मुंडे यांची देखील बीडच्या परळी शहरामधील तहसील कार्यालयासमोर भर दिवसा चाकू तलवारीने वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. विशेष म्हणजे या घटनेनंतर सुशील कराडने म्हणजेच वाल्मिक कराडच्या मुलाने पोलिसांना 150 फोन केले होते. एवढे सर्व पुरावे असताना देखील Walmik Karadवरती 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला नाही. म्हणजे याचा अर्थ असा की वाल्मिक कराडकर अशा काही गोष्टी आहेत, जर त्या गोष्टी बाहेर आल्या तर मोठे मोठे लोक यामध्ये फसले जातील. त्यामुळेच कदाचित वाल्मिक कराडला पूर्णपणे वाचवण्याचा प्लॅन केला जातो.